MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. सरकारी कर्तव्य बजावत असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याच्या कामामध्ये अडथळा आणल्याप्रकरणी भांडवली तालुका माण येथील गणेश शामराव खरात वय छत्तीस याला अतिजिल्हा आणि सत्र न्यायालयामध्ये वडूज यांनी दोषी ठरवलं असून भादवी कलम तीनशे त्रेपन्न अन्वये एक वर्ष सक्त मजुरी आणि एक हजार रुपये दंड, दंड न भरल्यास एक महिना साधी कैद तसेच भादवी कलम तीनशे तेवीस अन्वये तीन महिने सक्त मजुरी अशी शिक्षा सुनावली आहे. हा प्रकार वीस मे दोन हजार सतरा रोजी दुपारी बारा वाजता भांडवली येथे घडला. यावेळी फिर्यादी पोलीस नाईक सुनील साहेबराव राऊत बॅच नंबर सातशे ऐंशी हे गुन्हा तपासण्यासाठी आपल्या सहकार्यासह घटनास्थळी गेले होते. दरम्यान आरोपी गणेश खरात हा समोरील लोकांशी अर्वाच्य भाषेत वागत होता. त्यास समजावून सांगत असताना त्याने फिर्यादीच्या कानफडात मारून शासकीय कामात अडथळा निर्माण केला. या प्रकरणी गुन्हा रजिस्टर एकशे पंचावन्न दोन हजार सतरा अन्वये भादवी कलम तीनशे त्रेपन्न तीनशे तेवीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान पोलीस उपनिरीक्षक पी एन इंगळे यांनी साक्षीदारांचे जबाब नोंदवून दोषारोपपत्र वडूज न्यायालयात दाखल केले. सदर खटल्यात सरकारी पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट वैभव हरीश काटकर यांनी काम पाहिले. सरकारी पक्षातर्फे एकूण आठ साक्षीदार तपासण्यात आले. उपलब्ध साक्ष आणि पुराव्यांच्या आधारे अति जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्री एन एस कोलसो यांनी आरोपीस दोषी ठरवत शिक्षा सुनावली. या खटल्याच्या यशस्वी सुनावणीसाठी उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे, दहिवडी पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली लाभले. प्रॉसिक्युशन स्क्वॉडचे पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय जाधव, महिला पोलीस सहाय्यक Vijayalakshmi Dadas, police constable Amir Shikalgar, police constable Sagar Sajgane, police constable Jaywant Shinde यांनी तपास आणि न्यायालयीन कामकाज सहकार्य केले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.